आमची महाराष्ट्र शासनाकडे एकच विनंती राहील की हा असा ऐतिहासिक दुर्मिळ ठेवा हा जपला पाहिजे आपला कुठेतरी. तर ही पानपोई बघून आपण आता जाणार आहे सुभान मंगल किल्ला बघण्यासाठी. आणि सुभान मंगल किल्ला हा कोणीच कव्हरअप केला नाही, तो फर्स्ट टाइम आपण कव्हरअप करतोय. तर तुम्ही माझ्या मागे जो किल्ला बघताय हाच तो सुभान मंगल किल्ला, जो शिरवळचा भुईकोट किल्ला आहे. किल्ल्याचा जो पहिला जो सुभेदार होता तो आदिलशाहीचा आदिलशाही सरदार होता आणि त्याचं नाव होतं हैबत खान. हैबत खानाच्या ताब्यात हा किल्ला होता. आणि हा जो किल्ला आहे हा किल्ला मराठ्यांच्या पहिल्या लढाईचा साक्षीदार आहे. हिंदवी स्वराज्याच्या पहिल्या लढाईचा साक्षीदार म्हणजे किल्ले सुभान मंगल. जय शिवराय भावांनो सगळ्यांना. आज आपण चाललोय शिरवळचा सुभान मंगल किल्ला बघण्यासाठी, जे मराठ्यांचा सगळ्यात पहिला किल्ला होता. त्याआधी मी तुम्हाला दाखवतोय इथे पंढरपूर फाटा आहे खूप नेक्स्टला. तर या पंढरपूर फाट्याच्या थोडं अलीकडं चोपाळ आहे, तिथे एक ऐतिहासिककालीन वास्तू आहे, ती अगोदर आपण तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यानंतर आपण पुढचा किल्ला बघायला जाणार आहे. जी ऐतिहासिककालीन वास्तू बघताय ही एक पानपोई आहे. हे बघा, ह्यात हे पाणी असायचं पूर्वीच्या काळातलं. ही ऐतिहासिककालीन पानपोई आहे. ह्याची रचना बघा कशी केली, वरती पूर्ण घुमट वगैरे दिलेला आहे. आणि ही जी पानपोई आहे ना अतिशय दुर्मिळ पानपोई आहे, कारण की पानपोई तुम्ही बघितली असतील त्यात फक्त हे रांजण असतात, पण या रांजणाला एक अतिशय सुंदर असं दगडी नक्षीकाम केलेलं आहे. आणि हे ना, हे जे तुम्ही आपला हा जो हायवे बघताय हा सातारा दिशेने येणारा हायवे एन एच फोर, आणि हा मुंबईकडे जातो, त्या दिशेने जाणारा तुम्हाला हा हायवे. आणि आता जर तुम्ही बघू शकता ह्याची बरीचशी पडझड वगैरे झालेली इथे. असं मागे एक ऍक्सिडेंट झाला होता इथे पानपोईच्या इथे, त्यावेळेस एक कंटेनर गाडी या पानपोईला थडकली होती, त्यापासून ह्याची रचना हललेली आहे. तिथं वरती पण एक ब्रेकडाऊन झालेला आहे. तर आमची महाराष्ट्र शासनाकडे एकच विनंती राहील की हा असा ऐतिहासिक दुर्मिळ ठेवा हा जपला पाहिजे आपला कुठेतरी. तर ही पानपोई बघून आपण आता जाणार आहे सुभान मंगल किल्ला बघण्यासाठी. आणि सुभान मंगल किल्ला हा कोणीच कव्हरअप केला नाही, तो फर्स्ट टाइम आपण कव्हरअप करतोय. तत्पूर्वी आपण किल्ला पाहण्याच्या जागी तुम्हाला जाण्याआधी तुम्हाला ही मागणं वास्तूची दाखवतो. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही या रूटनं ज्यावेळेस ट्रॅव्हल करताल त्यावेळेस तुम्हाला ही वास्तू दिसेल या बाजूला निदर्शनात, तर आवर्जून थांबून ही वास्तू एकदा बघा.
तर तुम्ही माझ्या मागे जो किल्ला बघताय हाच तो सुभान मंगल किल्ला, जो शिरवळचा भुईकोट किल्ला आहे. आणि इथे आता आम्ही आलो, इथं आता अस्तित्वात काय राहिलं नाही, फक्त हा एवढा एक बुरुजच राहिला या किल्ल्याचा. आणि इथे एक छोटंसं मंदिर आहे, वरती जाऊन बघू आपल्याला अजून काय अवशेष या किल्ल्याचे पाहता येतात का. तर चला, इथं जर तुम्ही आलात तर इथं तुम्हाला असं एक गळ बघायला भेटेल. इकडं अशा या मूर्ती आहेत, ही शंकराची पिंड दिसते आणि या दोन अशा हरतालिका आहेत. आता ही गळ आहे, ही या गळी असतात, त्याच्यावर एक झूम आउट घेतो. आता या गळींच्या शेजारी शंकराची पिंड आहे, ही शंकराची पिंड आहे आणि ही जा वाहणारी बाजू ही खाली आहे, ज्या जलद्री ह्याची खाली आहे बाजू, ही शंकराची पिंड आहे. आणि इथं हे केलंय, इथे एक मंदिर पण आहे. आतमध्ये आल्यावर असं एकदम वाटलं की इथं काय देव वगैरे नाही, मंदिर वगैरे नाही, नुसतं मोकळं आहे. पण इकडे देवीची मूर्ती वाटतं, इथं मंदिर आहे असं. आणि हे एकदम चांगलं ठेवले सुस्थितीत. आता या ज्या विटा जर बघताल तुम्ही, या चपट्या विटा आहेत. आता या विटा आहेत ना पेशवेकालीन वापरत होते, पेशवे काळातल्या विटा आहेत, पेशवेकालीन म्हणजे थोडक्यात या मंदिराचा जो हा जो अं, या बाजूचा आणि या बाजूचं जे बांधकाम आहे ते नंतर केलेलं आहे. पण साधारणतः हे जर बांधकाम बघताल तर हे कोरीव दगडी रेषेत बांधकाम केलेलं आहे, हे दगडी बांधकाम एवढं म्हणजे मंदिराचा भाग फक्त हा एवढाच होता पहिला, आणि हे जे पुढचा आकार हा जो दिला विटांचा हा नंतरच्या काळात दिलेला आहे. इथून वर चढून आलो, इथे एक असं माझ्यासमोर एक बुरुज दिसतो बघा, या बुरुजावर जाऊन बघूया. इथे या किल्ल्याचा एक इतिहास पण आहे खूप मोठा, या आपण जाऊ.
आता आपण या इथं बुरुजावर आलो ना, हा बुरुज खूप मोठा आहे. असा तुम्ही घेरा बघू शकता बुरुजाचा. बुरुजाची खाली खोली पण बघा किती आहे. आणि इकडे ही जर बाजू जर बघितली तुम्ही तर इथून पूर्ण तुम्हाला असं शिरवळ गाव वगैरे दिसेल, असं म्हणजे लांब लांब पर्यंत. हे बघा, इथून पूर्ण तुम्हाला शिरवळ गाव दिसतंय. ही शिरवळ गावातली मंदिर आहेत, हे मुख्य मंदिर. इथे एक शाळा आहे, प्रगती हायस्कूल म्हणून या शाळेचं नाव आहे. तिथून हायवे वगैरे गेलेला आहे. आणि या बुरुजाची उंची पण बघा खाली किती आहे, म्हणजे भरपूर खोल आहे. आणि सध्या इथे फक्त एवढा एकच अवशेष या किल्ल्याचा, फक्त हा बुरुजच फक्त इथे अवेलेबल आहे आता आपल्याला बघण्यासाठी. मित्रांनो, या किल्ल्याची जर वैशिष्ट्य जर सांगायची म्हटले तर शिरवळ गावाच्या शेजारी ही नीरा नदीची वाती, या नीरा नदीच्या काठी असणाऱ्या चित्रबेट या टेकडीवर हा या किल्ल्याचं बांधकाम करण्यात आलं. आणि या किल्ल्याचा जो पहिला जो सुभेदार होता तो आदिलशाहीचा आदिलशाही सरदार होता आणि त्याचं नाव होतं हैबत खान. हैबत खानाच्या ताब्यात हा किल्ला होता. आणि हा जो किल्ला आहे हा किल्ला मराठ्यांच्या पहिल्या लढाईचा साक्षीदार आहे. हिंदवी स्वराज्याच्या पहिल्या लढाईचा साक्षीदार म्हणजे किल्ले सुभान मंगळ. तर हा एक भुईकोट प्रकारातला किल्ला आहे. आता कालांतराने ह्याची दगडी जीर्ण वगैरे झालेली आहे. हा फक्त नावाला किल्ला राहिलेला आहे आणि ह्याचा फक्त अस्तित्व फक्त आपण हा एकच बुरुज पाहू शकतो, जो आपण आता खालनं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिथे विरगळ वगैरे देखील ठेवलेले आहेत. विरगळ कशासाठी वापरली जाते तर ते मी येणाऱ्या व्हिडिओत सांगेल. चांगल्या विरगळी तुम्हाला सु सुस्थितीतल्या विरगळी दाखवून विरगळींचा उपयोग, विरगळींचे प्रकार सांगण्यात येईल तुम्हाला, मी दाखवेन. आता या किल्ल्याला या किल्ल्याचा अजून एक इतिहास असा म्हणजे की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आता नुकतेच स्वराज्याच्या विस्तारासाठी सुरुवात करत होते, त्यावेळेस येणाऱ्या शत्रूंना रोखण्यासाठी हैबत अली खान या किल्ल्यावर होता. मग येणारे शिवाजी महाराज हे पुणे सुप्याचे पुन्हा सुप्पा हा जो परगणा आहे हा शिवाजी महाराजांना जहागीरदार जहागीरदारी दिली होती. ते सरदार होते त्या पुणे सुप्याचे. आता त्यात त्यांनी स्वराज्य निर्माण करायला सुरुवात केली आणि येणारा शत्रू टाळण्यासाठी शिवाजी महाराजांनी इथले इथे मागेच पुरंदर भागातल्या आजूबाजूच्या गावांचा आजूबा आजूबाजूच्या गावातल्या सगळ्या जमिनी वगैरे घेण्याचा शिवाजी महाराजांनी स्वराज्यात मिळून घेण्याचा प्रयत्न केला. आणि त्यात शिवाजी महाराजांनी आजूबाजूची गावं काबीज केली, जेणेकरून शिरवळमधून येणारा शत्रू तिथेच रोखता येईल, जेणेकरून तो पुण्याच्या दिशेने जाणार नाही. आता पुरंदर हा पुरंदरच्या किल्ल्याच्या पायथ्याशी जी असणारी गावं आहेत ती शिवाजी महाराजांनी आपल्या कब्जेत घेतली, जेणेकरून पुण्याला जी हालचाल होऊ श होऊ शकते इथून ती टाळता येईल असं. तर या किल्ल्याचा इतिहास तुम्हाला कसा वाटला आणि अजून तुम्हाला अशी इतिहास बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. सुभानमंगळ किल्ल्याच्या आजूबाजूच्या परिसरात आम्हाला हे जुने असे काही पडके वाडे वगैरे दिसले, हे बघा.
आणि काय वाडे असे पडलेले वगैरे आहेत. असा हा दुमजली वाडा आहे त्या काळचा, बघू शकता तुम्ही. आणि I think so इथे एक पाण्याची विहीर वगैरे असावी त्या साईडला तिथे कुठेतरी. आणि काही वाडे अगदी सुस्थितीत आहेत, ज्याचं असं दगडी बांधकाम झालेलं आहे ते वाले. हे बघा. आणि काही लोक अजून वास्तव्यात आहेत या वाड्यांमध्ये. हा का आतमध्ये दिसतंय, ती बाजू पडलेली आहे, पण इथे लोक राहतात. तिथे पण दिसतंय काहीतरी. या वाड्याची नक्षीकाम बघा कशी एकदम केलेली आहे. देवळ्यावरती दोन, हा एक वाडा आहे, हा एक वाडा आहे.